नमस्कार, मी अमृत हर्बलमधून वर्षा हातगे. आत्ता आपण सौ रंजना देशमुख या आजींच्या घरी वरणमध्ये आहोत. गेल्या महिन्यात मी त्यांना थकवा, अशक्तपणा, दुखणं, अं, सांध्यांचं दुखणं आणि पित्त याच्यासाठी मोरिंगा आणि अजमोदी टॅबलेट ह्या दोन फूड प्रोडक्ट चालू केले होते. गेल्या महिन्यात त्यांना काय त्रास होता आणि औषधं घेतल्यापासून त्यांना कसा फरक पडलाय हे आपण आजींनाच विचारूया. आजी, गेल्या महिन्यात तुम्हाला काय त्रास होते औषध चालू करायच्या आधी?
पित्ताचा त्रास होत होता, गुडघे दुखत होते.
बर बर अजून दुसरा कोणता त्रास होत होता?
हम्म. दुसरं आहे ते शुगर आहे, शुगरची गोळ्या चालू आहे.
बरं, शुगरची गोळी फक्त आजी चुकवायची नाही, व्यवस्थित घ्या.
हा हा तेच.
आणि हा
हा जास्त करून पित्ताचं जास्त तेच होता आणि गुडघे.
बरं, आता फरक कसा वाटतोय तुम्हाला औषध घेतल्यामुळे?
बराच पित्ताचा बराच फरक पडला मला. गुडघे थोडे आहेत पण कमी आहे प्रमाण.
हा, कमी आले, पण पित्ताचा भरपूर फरक पडलाय.
हा भरपूर पडलाय.
पहिले जेवण वगैरे जात नव्हतं.
जात होता, जेवण नव्हतं, अजिबात जात नव्हतं, कडू लागायचं ते पित्तामुळं.
बरं,
उलटी मळमळ करायची पण होतच नव्हती. आता ते उलटी नाही झाली तरी त्यांनी पातळ होऊन कुठं पित्त गेलंय काय कळलं नाही.
<laughs> चालतंय. फक्त आपण तीन महिन्याचा कोर्स व्यवस्थित करूया कंटिन्यू.
कळलं हा.
परत यावेळेस जसा गॅप पडला तसा पुढच्या वेळेस गॅप टाकू नका.
हम्म.
आधी कॉल करा. हा, ठीक आहे, धन्यवाद.